10 टीम, 65 दिवस आणि तब्बल 74 मॅचेस असा IPLचा 18वा हंगाम असणार आहे आणि या 18व्या हंगामाची सुरुवात येत्या 22 मार्च पासून होणार आहे. तर मित्रांनो, IPLच्या 18व्या हंगामाची जी सुरुवात होते तर या हंगामामध्ये कोणकोणते बदल होणार आहेत, कोणती टीम कोणत्या ग्रुपमध्ये आहे, कोणती टीम कोणत्या संघाच्या विरोधात कशा फॉर्मॅटमध्ये खेळणार आहे, त्याचबरोबर नवीन IPL मध्ये नियम कोणकोणते लागू झालेत की गेल्या वर्षीचेच नियम कायम ठेवण्यात आलेले आहेत, इम्पॅक्ट प्लेअरच्या बाबतीत कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या IPLच्या 18व्या हंगामाच्या बाबतीत सर्वच गोष्टी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या हंगामामध्ये देखील आपल्याला 10 संघ एकमेकांच्या विरोधात लढताना दिसणार आहे. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की 2022 पर्यंत या IPLच्या फॉर्मॅटमध्ये 8 संघ असायचे, परंतु 2022 पासून यामध्ये 2 संघ ऍड केले गेले आणि आता सद्यस्थितीमध्ये 10 संघ हे एकमेकांच्या विरोधामध्ये खेळतात. आता मग या 10 संघामध्ये कोणता संघ कोणत्या ग्रुपमध्ये खेळणार आहे हे आपण पुढे जाऊन बघणार आहोत. तर मित्रांनो, मग आता आपण बघणार आहोत की या 10 संघांपैकी कोणता संघ कोणत्या गटामध्ये खेळणार आहे. कारण का मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की एकूण 10 संघ आहेत. आपला IPLचा जो फॉर्मॅट आहे तो लीग फॉर्मॅट आहे, त्याच्यामुळे जर 10 संघ पकडले आणि प्रत्येक संघ जर प्रत्येक संघाच्या विरोधात प्रत्येकी 2 सामने खेळला तर एकूण 18 सामने होतात. परंतु प्रत्यक्षात आपण टेबलवर बघितलं तर प्रत्येक संघ हा IPL मध्ये फक्त 14 सामने खेळत असतो. मग हे गणित कसं काय साध्य होतं? तर मित्रांनो, याचसाठी IPL मध्ये या 10 संघांमध्ये 2 ग्रुप केले जातात, ए ग्रुप आणि बी ग्रुप. आणि ह्याच्यामध्ये अशी मांडणी केली जाते, समजा ए ग्रुप असेल तर ए ग्रुपमध्ये प्रत्येक टीम उरलेल्या 4 टीम बरोबर प्रत्येकी 2 मॅचेस खेळते, तर अपोजिट जो ग्रुप आहे त्यातील एका टीम बरोबर 2 मॅचेस खेळते, तर उरलेल्या ज्या 4 टीम आहेत त्याच्यामध्ये प्रत्येकी 1 मॅच होते. आणि असे मिळून प्रत्येक संघाला या IPL मध्ये 14 सामने खेळावे लागतात. मग आपण आता जाणून घेणार आहोत की यंदाचे 2 ग्रुप कोणते आहेत आणि कोणता संघ कोणत्या संघाबरोबर किती मॅच खेळेल. तर मित्रांनो, या वर्षी देखील या सर्व 10 टीम मध्ये 2 ग्रुप करण्यात आले. त्याच्यामध्ये ग्रुप ए मधील टीम आहेत CSK, KKR, Rajasthan, RCB आणि पंजाब. तर ग्रुप बी मधील टीम आहेत मुंबई इंडियन्स, हैदराबाद, गुजरात, दिल्ली आणि लखनौ. तर ह्या अशा प्रत्येकी 5-5 टीम 2 ग्रुपमध्ये डिवाइड केलेले आहेत. आता मी सांगितल्याप्रमाणे जर बघितला तर ग्रुप ए घेतला तर यामध्ये CSK, KKR, Rajasthan, RCB आणि पंजाब अशा 5 टीम आहेत. म्हणजे काय तर CSK, KKR, Rajasthan, RCB आणि पंजाब यांच्याबरोबर प्रत्येकी 2 मॅचेस खेळेल. तर दुसऱ्या ग्रुपमधील मुंबई इंडियन्स बरोबर 2 मॅचेस खेळेल आणि हैदराबाद, गुजरात, दिल्ली आणि लखनौ यांच्यासोबत प्रत्येकी 1 मॅच खेळेल. याच प्रकारच्या फॉर्मॅटमध्ये हे सर्व म्हणजे KKR, उरलेला CSK, Rajasthan, RCB आणि पंजाब यांच्याबरोबर 4 मॅचेस खेळेल. त्याचबरोबर येथे हैदराबाद बरोबर 2 मॅच खेळेल आणि मुंबई, गुजरात, दिल्ली आणि लखनौ यांच्याबरोबर प्रत्येकी 1 मॅच खेळेल. असा हा संपूर्ण चार्ट बनवलेला आहे आणि याच्यानुसार काही संघांच्या विरुद्ध संघाला 2 मॅच खेळावी लागतात आणि काही संघांच्या विरुद्ध फक्त 1 मॅच खेळावी लागते आणि अशी ही ग्रुप स्टेज ही पूर्ण होत असते. आता आपण बघणार आहोत की हे सामने जे होणार आहेत आपले संपूर्ण ते एकूण किती स्टेडियम वरती होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की प्रत्येक संघाला एक होम ग्राउंड दिलं जातं. तसं 10 संघांचे 10 होम ग्राउंड असतात आणि प्रत्येक संघ या 14 सामन्यांपैकी 7 मॅच ज्या असतात त्या आपल्या होम ग्राउंड वरती खेळत असतो आणि 7 मॅच ज्या असतात त्या दुसऱ्या अपोजिट संघांच्या त्यांच्या होम ग्राउंडवर जाऊन खेळत असतो. म्हणजे 7 मॅचेस प्रत्येक संघाला आपल्या होम ग्राउंडवरती खेळायचे आणि 7 मॅच दुसऱ्या पिचवर जाऊन खेळायचे. परंतु मग प्रत्येक संघाचं एक होम ग्राउंड पकडलं तर एकूण 10 स्टेडियम होतात. परंतु यावेळी IPL चे एकूण सामने 13 ग्राउंडवरती होणार आहेत, 13 स्टेडियम वरती होणार आहे. कारण का यावेळी 3 संघांना 2-2 होम ग्राउंड देण्यात आलेले आहेत. तर त्यातला पहिला संघ जो आहे तो आहे राजस्थान रॉयल आणि त्याला दुसरं होम ग्राउंड जे देण्यात आलेलं आहे ते आहे गुवाहाटी. त्याचबरोबर दुसरा संघ जो आहे तो पंजाब, त्याला आपल्या होम ग्राउंड बरोबर दुसरं जे होम ग्राउंड देण्यात आलेलं आहे ते धर्मशाळा. आणि तिसरा जो संघ आहे तो दिल्ली, म्हणजे त्यांचं होम ग्राउंड असेल दिल्ली, तर त्यांना दुसरं होम ग्राउंड जे देण्यात आलेलं आहे ते विशाखापट्टणम. म्हणजे गुवाहाटी, धर्मशाळा आणि विशाखापट्टणम असे 3 जे स्टेडियम आहेत त्या 3 स्टेडियम वरती मॅचेस होणार आहेत. आणि ज्या 7 होम ग्राउंडच्या मॅच ज्या प्रत्येकाच्या होतात तर त्यातले काही सामने या 3 मैदानांवरती खेळवण्यात येतील. आता सर्वात जास्त सामने मग कुठे खेळवण्यात येणार आहेत? तर सर्वात जास्त यावेळी सामने जे आहेत ते 9-9 सामने कोलकाता आणि हैदराबाद यांच्या दोघांच्या होम ग्राउंडवरती खेळवण्यात येईल. आता मग कोलकाताचं होम ग्राउंड आहे ईडन गार्डन आणि हैदराबादचं होम ग्राउंड आहे राजीव गांधी स्टेडियम. त्याच्यामुळे या दोन्ही पिचवरती 9-9 मॅच होतील. 9-9 मॅच कसे काय, तर त्यांच्या प्रत्येकी 7 मॅचेस जे आहेत ते त्यांच्या होमच्या असणार आहेत. आणि IPL ची अशी परंपरा आहे की प्लेऑफचे जे सामने आहेत ते गेल्या वर्षीचे फायनलिस्ट जे 2 संघ असतात त्यांच्या ठिकाणी हे प्लेऑफचे सामने खेळले जातात. आता प्लेऑफमध्ये एकूण 4 सामने होत असतात. एक क्वालिफायर 1, त्याच्यानंतर एलिमिनेटर, नंतर क्वालिफायर 2 आणि अंतिम सामना. तर हे 4 सामने जे असतात ते दोन दोन सामने या प्रत्येकी दोन संघाला दिले जातात. तर आणि ते दोन सामने वाढत असल्याच्यामुळे ह्या वर्षी ईडन गार्डन आणि राजीव गांधी स्टेडियम हैदराबादचं या ठिकाणी एकूण 9-9 सामने होणार आहेत आणि इतर जे संघ आहेत त्यांच्याकडे 7-7 सामने जातात. परंतु आत्ताच आपण बघितलं की तीन संघांना 2-2 होम ग्राउंड देण्यात आलेले, त्याच्यामुळे काही सामने जे असतील ते त्या दुसऱ्या ग्राउंडवर होतील, त्याच्यामुळे काही ठिकाणी 5-5 सामने होतील आणि बाकीचे इतर संघ जे आहेत ते संघांच्या होम ग्राउंडवर 7-7 मॅचेस होतील. आता मग प्रत्येक दिवसाला एकूण किती सामने होणार आहेत? तर प्रत्येक दिवसाला एकच सामना असतो, परंतु शनिवार आणि रविवार या दिवशी डबल हेडर असतात, कारण का विकेंडला खूप सारी गर्दी होत असते IPLच्या स्टेडियममध्ये आणि याचा फायदा लीगला व्हावा म्हणून 2-2 मॅचेस या विकेंडला घेतले जातात आणि शनिवार आणि रविवार या दोन दिवसांमध्ये डबल हेडरच्या ज्या मॅचेस असतात त्या होत असतात. बाकी इतर दिवशी सोमवारपासून शुक्रवारपर्यंत ही प्रत्येकी एकच मॅच दररोज खेळवली जाते. आता मागील काही वर्षापासून IPL मध्ये एक मोठा इंटरेस्टिंग जो रूल घेऊन आला BCCIने, एक महत्वपूर्ण जो रूल आणला होता तो रूल आणला होता इम्पॅक्ट प्लेअरचा. म्हणजे त्या रूपाने 12वा खेळाडू हा इन टीम खेळू शकतो आणि तो चेंजेस करण्याचा अधिकार प्रत्येक टीमला असतो. तर तो इम्पॅक्ट प्लेअरचा रूल याही वर्षी कायम ठेवण्यात आलेला आहे आणि याही वर्षी आपल्याला इम्पॅक्ट प्लेअरच्या रूपाने 12वा खेळाडू टीममध्ये खेळताना दिसेल. मग टीमची रचना कशी असेल, टीममध्ये विदेशी खेळाडू किती असू शकतील आणि भारतीय खेळाडू किती असू शकतील? तर गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी तोच फॉर्मॅट ठेवण्यात आलेला आहे आणि प्रत्येक टीममध्ये 11 प्लेयरमध्ये 7 प्लेयर हे भारतीय खेळाडू असणे गरजेचं आहे आणि 4 प्लेयर परदेशी म्हणजेच फॉरेन कंट्रीमधील तुम्ही खेळू शकता. आणि याच्यामध्ये असा नियम आहे की 7 प्लेयरचं कंपल्शन हे ठेवण्यात आलेलं. आता 7 प्लेयर, आता याच्यामध्ये भारतीय 7 प्लेयर्स जे कंपल्सरी ठेवण्यात आलेले आहेत यामध्ये कुठलाही बदल करता येत नाही, तुम्हाला 7 प्लेयर हे घ्यावेच लागतात. परंतु तुम्ही 8 भारतीय, 9 भारतीय किंवा 10 भारतीय किंवा पूर्णच्या पूर्ण टीम देखील तुम्ही भारतीय प्लेयर्सने खेळू शकता. परंतु जे बाहेरील प्लेयरची जी संख्या आहे ती तुम्ही 4ची 5 करू शकत नाही. असा आपला भारतीय म्हणजे इंडियन प्रीमियर लीगचा IPLचा रूल आहे. आता पुढचा प्रश्न आहे की जर सामना बरोबरीत सुटला तर नेमकं काय? तर याही वर्षी तोच रूल असेल जो आता सध्या इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये लागू आहे, म्हणजे सुपर ओव्हर. जर सामना बरोबरीत सुटला तर एक एक ओव्हरची सुपर ओव्हर खेळवली जाईल आणि तो सुपर ओव्हरचा सामना जो आहे तो जोपर्यंत सामन्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत कायम तीच सुपर ओव्हर कंटिन्यू केली जाईल आणि निकाल लागेपर्यंत सुपर ओव्हर खेळवली जाईल, असा संपूर्णपणे तो नियम ठेवण्यात आलेला आहे.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न असेल, जर समजा एखाद्या सामन्याच्या वेळी पाऊस पडला आणि सामना रद्द झाला तर काय होईल? तर ग्रुप स्टेजमध्ये जर पाऊस पडला आणि सामना रद्द झाला तर प्रत्येक संघाला एक एक गुण देण्यात येईल. परंतु जर प्लेऑफ्समध्ये पाऊस पडला तर प्लेऑफ्समध्ये प्रत्येक सामन्याला एक एक दिवस हा राखीव ठेवण्यात आलेला आहे. राखीव दिवसाला तो सामना खेळवला जाईल. परंतु जर राखीव दिवसामध्ये देखील पाऊस पडला तर मात्र पॉइंट टेबलवरती जो संघ वरच्या स्थानी असेल, म्हणजेच 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर असे टॉप 4 जे असतात ते प्लेऑफ्समध्ये येत असतात. तर जो संघ वरच्या स्थानावर असेल तो संघ पुढील फेरीसाठी पात्र केला जाईल. आणि जर अंतिम सामन्यामध्ये देखील पहिल्या दिवशी देखील पाऊस पडला आणि राखीव दिवसामध्ये देखील पाऊस पडला तर मात्र IPLचं जे टायटल असेल ते विभागून दोन्ही संघांना दिलं जाईल असं ठरवण्यात आलेलं आहे. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सर्वात जास्त विजेतेपद आहेत ती आहेत मुंबई आणि चेन्नई यांच्याकडे, कारण का या दोन्ही संघांनी 5-5 वेळा IPLचं टायटल जिंकलेलं आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीचा गतविजेता संघ म्हणजेच KKR या संघाने 3 वेळा ही स्पर्धा जिंकण्याचा पराक्रम केलेला आहे. आणि त्याचबरोबर बघितला तर सनरायझर्स हैदराबाद, राजस्थान रॉयल्स आणि गुजरात टायटन्स यांनी प्रत्येकी एक वेळा जिंकलेला. आणि सनरायझर्स हैदराबाद जर बघितलं तर सनरायझर्स हैदराबाद हाच संघ पूर्वी डेक्कन चार्जर्स या नावाने खेळत होता. तर तसं त्यांचा आणि सनरायझर्स हैदराबाद असं जर मिळून म्हटलं तर त्या संघाने 2 वेळा ही स्पर्धा जिंकलेली आहे. आता या स्पर्धेच्या बक्षिसाचं स्वरूप आपल्या सर्वांनाच माहिती आहे, कारण की गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा विजेता संघ जो असेल त्या संघाला 20 कोटी रुपये दिले जातील. द्वितीय क्रमांकाचा जो संघ असेल त्याला 13 कोटी रुपये दिले जातील. तृतीय क्रमांकाचा जो संघ असेल त्याला 7 कोटी रुपये दिले जातील आणि चतुर्थ क्रमांकाचा जो संघ असेल त्याला 6.5 कोटी रुपये दिले जातील. आणि याच्या व्यतिरिक्त ऑरेंज कॅप, पर्पल कॅप, नंतर मॅन ऑफ the series, उदयोन्मुख खेळाडू, सर्व असे अनेक पुरस्कार या स्पर्धेमध्ये दिले जातात. मग आता ही संपूर्ण जी स्पर्धा जी 22 तारखेपासून सुरू होते तर ही आपण कोणकोणत्या ठिकाणी बघू शकतो? तर तुम्ही ऑनलाईन मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या वाहिनीकडे ह्याचे सर्व अधिकार देण्यात आलेले आहेत. तर जिओ हॉटस्टारवर तुम्ही मोबाईलवरती ही संपूर्णपणे मॅचेस बघू शकता. आणि जर टीव्हीवरती केबल नेटवर्क आणि डिश वरती तुम्हाला जर मॅच बघायचे असतील तर तुम्हाला स्पोर्ट 18, स्टार स्पोर्ट या वाहिन्यांवरती हे सामने आपल्याला बघावे लागतील. तर मित्रांनो, याही वर्षीचा हंगाम खूप इंटरेस्टिंग असणार आहे. 10 टीम खूप जबरदस्त तगड्या टीम एकमेकाच्या विरोधात खेळणार आहेत. तर हा संपूर्ण असा हा IPLचा फॉर्मॅट असणार आहे. तर मित्रांनो, या IPLच्या हंगामाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि ही माहिती आवडली असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.